नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आज मी तुम्हाला पाटा याच्या वड्याची भाजी दाखवणार आहे. हे जसे पाटाच्या वड्या म्हणतात, कोणी कोणी डुबुक वड्या म्हणतात, बेसन पिठापासून तयार केलेल्या डुबुक वड्या म्हणतात, कोणी पाटावरच्या वड्या म्हणतात. तर आपल्या साध्या आणि सोप्या अशा मी तव्यावरच ते बेसन कालवून आणि त्याच्या वड्या काळ्या मसाल्याची भाजी तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि त्या वड्या एकदम सोप्या पद्धतीने, ते मळणं वगैरे कापणं कुपणं त्या वड्यांना तसं नाही, एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने गावाच्या पद्धतीने तुम्हाला मी त्या वड्या दाखवणार आहे. त्या कशा करता काय करता आणि सिंपल. आणि पाटावरचा हा मसाला राहणार आहे आपला काळा काळा मसाला पाट्यावर, त्याच्यासाठी मी वाटून घेणार आहे आणि तो तयार करताना मी तुम्हाला दाखवत आहे. तर त्याच्यासाठी चला बघूया आपण. हे बघा, त्याच्यासाठी त्या पाटवड्या करण्यासाठी घेतलेला आहे बेसन पीठ आणि त्याच्यानंतर घेतलेला आहे बघा हा मसाला आपण घेतलेला आहे, कांदा, हिरव्या मिरच्या आणि खोबरं आणि हा खडा मसाला आहे आणि धणं. ह्यो मसाला आपण आता भाजणार आहोत. आणि त्याच्यानंतर ही कोथिंबीर टाकायला लागेल आपला हिरवीगार आणि कढीपत्ता. तर हे आपल्याजवळ झाडाचे कढीपत्त्याचं, तर हे साहित्य आपण घेतलेलं आहे. बेसन पीठ घेतलेलं आहे. तर या बेसन पिठाचं जे आहे ना आपण ते तव्यावर असं करणार ती बी तुम्हाला मी दाखवत आहे. आणि आता आपण प्रथम मसाला काळा हा भाजणार आहोत. तर कशा पद्धतीने भाजता मी तो तुम्हाला मी दाखवणार आहोत. आणि ह्याच पद्धतीने तुम्ही मसाला काळा भाजून घ्या आणि पाट्यावरचा मसाला आपला राहणार आहे. चला, तेल तवा ठेवला आहे मसाला भाजण्यासाठी आणि त्याच्यावर तेल टाकणार आहे प्रथम, कारण कांदा हा लालसर लवकर भाजला जातो. थोडं तेल टाकलं ना कांदा लवकर भाजतो. आता कांदा टाकलेला आहे. काळा मसाला तयार करण्यासाठी कांदा लागतोच. कांदा आपण तर चांगल्या पद्धतीने हा काळा कांदा करून घेणार आहोत. तर आता आपण प्रथम हा कांदा भाजायला टाकला आहे. कांदा थोडा काळसर करावा लागेल. तर कसा मसाला करते ते तुम्ही बघा. हां बघा, आता हा मसाला चांगला, कांदा चांगला भाजलेला आहे, काळसर झालेला आहे. कसा काळा मसाला तयार करता, मटणासाठी बी बनतो आणि ह्या रशीवाड्यांसाठी बी बनतो. आपण रशीवाड्या बनवते ना बेसन पिठाच्या, त्याच्यासाठी बी बनतो. तर याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. प्रथम धने भाजायचे, कारण खडा मसाला हा लवकर भाजला जातो, जळतो, मग कडसर लागते भाजी.
हे धने टाकले आपण प्रथम. ह्या पद्धतीने तुम्ही भाजायचा मसाला. बघा, आता हे धने असे चांगले खरपूस आणि लालसर होऊन द्यायचे. ते धने पाक असे खरपूस आणि लालसर होऊन द्यायचे. मग ते त्याच्यावर ना हा खडा मसाला टाकायचा. मग त्याच्यावर ह्या 2-3 हिरव्या मिरच्या टाकायच्या. असा हा मसाला भाजून घ्यायचा. असंच मटणाला बी चालतो बरं का हा मसाला. काळा मसाला केल्या म्हटलं जाते याला. लाल मिरच्या टाकतो कोणी, हिरव्या मिरच्या टाकतो, तर आपण लालच हिरव्याच मिरच्या टाकल्या. तर ह्या पद्धतीने असा काळा मसाला तयार करून घ्यायचा. रशी या पद्धतीने खोबरं भाजून घ्यायचं. या पद्धतीने भाजून घ्यायचं. आता हा काळा मसाला आपला तयार झालेला आहे. आता याला वाटून घ्यायचा आहे पाट्यावर. त्याच्यात कोथिंबीर बी टाकायची आहे वाटायला पाट्यावर. ही कोथिंबीर टाकून घेतलं. कोथिंबीर टाकले त्याच्यात आता आपण मीठ बी टाकायचं. कोथिंबीर टाकली, हा बाई खोबरं टाकलं आहे, हा बाई मीठ टाकायचं आणि लसण टाकायचा. हा झाला आपला काळा मसाला. तो मटणाला बी चालतो, रशीवड्यांना बी चालतो आणि कोणत्या बी काळ्या भाजीला हा मसाला वापरायचा. याने खूप टेस्ट बी येते, चवदार बी लागते. याला म्हणतात काळा मसाला. तर ह्या पद्धतीने आपण काळा मसाला रशीवड्यांसाठी बनवलेला आहे. आता मी तो प्रथम पाट्यावर वाटून घेते आणि तुम्हाला कशा बनवायचा रशीवड्या ते दाखवते. तोपर्यंत आपलं बेसन इकडे करून घेणार आहोत आपण ते. बघा, रशीवड्यांसाठी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण आता हा तवा ठेवलेला आहे मसाल्याचाच. काळा मसाला भाजला ना तोच तवा आहे. आता त्याच्यावर आपण पाणी सोडणार आहोत.
आता ह्या पद्धतीने पाणी सोडायचं. तर मसाल्याचं ना सगळं वरती आलं. त्या पद्धतीने आपण त्याच्यात पाणी सोडलं आहे. आता त्याच्यात आपण आहे ना थोडं मीठ टाकणार आहोत. मीठच्या नंतर त्याच्यात ना थोडी हळद टाकणार आहोत त्या पाण्यामध्ये. थोडंसं नॉर्मलनी किंचित तिखट टाकणार आहोत. आता हे पाणी उकळून देणार आहोत. पण रशीवड्यासाठी मी कशा पद्धतीने गावाकडे बनवते त्या पद्धतीने तुम्ही बनवा. आणि त्याच्यात थोडं तेल टाकणार आहोत. हे असं तेल टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं. आता हे उकळत आहे पाणी, याच्यात मीठ, हळद आणि तेल टाकलेलं आहे. हे पाणी उकळत आहे. आता याच्यावर आपण काय सोडणार आहोत, बेसन पीठ. हे बघा, असं बेसन पीठ सोडणार आहोत त्याच्यावर. त्याच्यानंतर आता हे बघा, असं पूर्ण हलवून घ्यायचं आहे बेसन. ह्या पद्धतीने आपण रशाच्या वड्या बनवणार आहे बेसन पिठापासून काळ्या मसाल्याच्या. हे बघा, असं पूर्ण हलवून घ्यायचं, असं एक जीव करायचं. या पद्धतीने असं हलवायचं. या पद्धतीने पूर्ण हलवून घ्यायचं त्याला. अशा पद्धतीने पूर्ण घट्ट आणि हलवून घ्यायचं आणि थंड होण्यासाठी ते ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपला काळा मसाला तयार होतोय. काळा मसाला ह्या पाट्यावर आपण काळा मसाला वाटणार आहोत. मग आपला काळा मसाला वाटून घेऊ पाटावर. आता हे थंड होण्यासाठी ठेवून देते. आता मी पाट्यावर मसाला वाटत आहे. बघा, पहिलं प्रथम खोबरं, खोबरं असं ठेसून घ्यायचं. खोबरं ह्या पद्धतीने असं बारीक ठेसायचं. पाट्यावर असं बारीक ठेचलं म्हणजे चव येते चांगली. मटणाच्या भाजीला काय करता, अशा वड्याची भाजी बनते. आता आपण कसं गावाकडं मिक्सरवर बनवून घेतो, आपल्याकडे शहरमध्ये मिक्सर आहे, गावाकडे पाटा असता म्हणून मग असं ठेचता आणि मिक्सरवर बी असा मसाला करून तुम्ही दळू शकता.
हे बघा, तर ह्या पद्धतीने आपण काळा मसाला वाटणार आहोत. काळा मसाला कसा झाला हा तुम्हाला मी दाखवलेला आहे, कसा भाजता आणि तळता. हे बघा, असा कसा कसा वाटून घ्यायचा मसाला काळा. असं चांगला वाटायचा. असा पूर्ण मसाला असा बारीक, जेवढा बारीक तुम्ही मसाला वाटता तेवढी भाजीला टेस्ट येईल आणि चवदार लागेल भाजी. आणि तुम्ही जेवढा जाड मसाला घेता तर भाजी तेवढी चांगली नाही लागणार. मसाल्याचा सारखा असतो. हा मसाला मटणाच्या भाजीला चालू शकतो, काळ्या वांग्याला चालू शकतो, रशी वड्यांना बी चालू शकतो. तर ह्या पद्धतीने असा बारीक मसाला वाटून घ्यायचा. असं चांगला बारीक वाटायचा. हे बघा असं, हे बघा किती बारीक झाला बघा. त्याला पाटा ठोकून घ्यावा लागतो, लोक येतात पाटा ठोकण्यावाले त्यांच्याकडून. बघा असा मसाला पाटापाटा वाटून घ्यायचा. हे बघा अशी कोथिंबीर टाकायची. हे बघा असं असं चांगला बारीक आणि चिकना मसाला वाटून घ्यायचा त्या पद्धतीने. या पद्धतीने असा चिकना मसाला वाटून घ्यायचा. हो बघा, असा हा मसाला पाट्यावरचा आपला तयार झालेला आहे.
आता आपण याच्यात काढून घेऊ. हे बघा, ह्या पद्धतीने आपला मसाला तयार झालेला आहे पाटवड्याचा. हे बघा, पाटवड्या म्हणजे रशीवड्याचा मसाला तयार झाला पाट्यावरून. आता पाट्यावर पाणी टाकून त्या मसाल्याचं धुवून घेऊ. हे पाणी असतं ना, याने अजून चवदार भाजी लागते. खूप मसाला बारीक वाटलेला असतो ना. तर हे बघा, हे मसाल्याचं पाणी आपण घेतलेलं आहे पाटा धुवून आणि हा मसाला तयार झालेला आहे. आता आपण पाटवड्या, हे बघा आपलं पाटवड्याचं बेसन तयार झालेलं आहे. हे बघा, सुकलेलं आहे, एकदम सुकलेलं आहे. आता खरडून आणि बघा कशी जाळे आलेली ते बेसनाला, ते कडवताना तुम्हाला दाखवलेलं आहे कशी जाळी आलेली आहे. तर आता पाटवड्याचं बेसन हे आपण काढून घेणार आहोत खरडून. आता हे खरडून ते बेसन मी काढून घेते. बघा मैत्रिणींनो, पाटवड्याचं बेसन तयार झालेलं आहे. आता कढीपत्ता आणि हा काळा मसाला पाट्यावर वाटून घेतलेला बघा. आणि ते पाणी पाटा धुतलेलं पाणी आणि काळा मसाला मी पाट्यावर वाटलेला. आणि हे बघा पाटवड्या, ह्या पाटवड्या मी बघा दाखवलं तुम्हाला कशा करताना. आता ते खरडून घेऊन त्याच्यावरून ह्या असं ते बेसन खरडलं आणि त्याच्या ह्या वड्या तोडून घेतलेल्या आहे. तर ह्या पद्धतीने अशा तोडून घ्यायच्या खरडून तव्यावरच्या पसरवेल राहतं ना ते पीठ त्याचं, ते थंड झाल्यावर अशा खरडून घ्यायच्या. तर ह्या पाटवड्या आपण करणार आहोत साध्या आणि सोप्या गावाकडच्या. आणि हे बघा, त्याच्यासाठी तिखट वगैरे घेतलेलं आहे. तर आता पाटवड्या कशा करताय मी तुम्हाला दाखवत आहे, त्याच पद्धतीने तुम्ही करा. मटणाच्या भाजीला बी लांब सरकवतील इतक्या सुंदर छान आणि अशा चविष्ट खायला पाटवड्या. पाहुणे आले म्हणून मी पाटवड्या आज करत आहे पाहुण्यांसाठी आणि तुम्हाला बी त्याची रेसिपी पाठवत आहे. तर ह्याच पद्धतीने तुम्ही करा. आता बघा, आपण कढाई ठेवली आहे. आता कढाईवर तेल टाकू. काही एक डबकी आणि दोन टपकी नाही, जिथे तुम्हाला जिथे काय लागतं तितकं तुम्ही टाका जा तुमच्या ह्याच्याप्रमाणे. मसाला भाजण असं तर टाकायचं, असं मोजून मापून एवढंच टाकलं पाहिजे आणि तेवढंच टाकलं असं काही नसतं. आणि लगेच त्याच्यामध्ये बघा, कढीपत्ता टाकायचा. आता हा कढीपत्ता टाकला ना, आता आपण कढीपत्ता टाकलेला आहे. मैत्रिणी, ही कढाई आहे ना बिडाची आहे. ही माझ्या सासूबाईच्या हातची आहे बिडाची. आता बीड खूप महाग झालेला आहे, तर ही बिडाची कढाई बनवलेली आहे, त्या पूर्वी काळात घेतलेली आहे. तर त्या कढाईमध्ये स्वयंपाक केल्या, भाज्या केल्या तर खूप म्हणजे भाजी आरोग्याला चांगली असते. तर त्याच्यासाठी काळी झालेली आहे, पण ही बिडाची आहे. लोह हे जीवनसत्व आपल्याला भेटतं बिडाच्या कढाईमधून. असं लाल तिखट लगेच टाकून द्या. 2 चमचे टाका, 3 चमचे टाका आणि काळा मसाला टाकायचा. असं मस्तपैकी असं हळद तर टाकलेली आहे ना आपण ते हे करताना वड्यामध्ये हळद टाकलेली, त्याच्यामध्ये हळद नाही टाकले तरी चालेल. अजून थोडीशी मिरची टाकते, थोडं मीठ टाकते, तिखटपणा कमी आहे ना. असं चांगलं हलवून घ्यायचा हा मसाला, चांगला गदा गदा शिजवायचा. अशा पाटवड्या तुम्ही करून बघा, मी कशी करते ह्या पद्धतीने. तर हा मसाला बघा कसा शिजलाय. तर लोहाची कढाई आहे त्याच्यामध्ये बघा, ही ॲल्युमिनियमची कढाई नाही आहे, त्याच्यामुळे ही काळी दिसते. बीड बीड म्हणलं जातं त्यांना. हे बघा, आता पाणी टाकायचे, पाणी टाकायचं आपल्याला जेवढं लागेल तेवढं ते भाजीच्या याच्यानुसार. आता हे पाणी चांगलं उकळून द्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. तर आता हे पाणी आता आपण चला बघू बरं उकळी आली का. असं चांगलं हलवून घ्यायचं. अजून काय उकळी आलेली नाही. असं चांगलं हलवायचं.
अजून काय उकळी आलेली नाही, परत ताट ठेवून देऊ आपण. चला बघू आता उकळी आली का. अरे वा, खूप उकळी आली. हे असं उकळून द्यायची पूर्ण पूर्ण तो अर्क हे रशी चांगली अशी उकळून द्यायची. आता ही पा कशी उकाळे आहे, याच्यामध्ये ह्या वड्या पूर्ण सोडल्या जातील. हे बघा, अशा सोडायच्या. अशा पूर्ण ज्या वड्या आपण बनवलेल्या आहे ना त्या वड्या अशा घेऊन पूर्ण याच्यात अशा सोडून द्यायच्या. हे बघा, आता हे पूर्ण आपण सोडलेलं आहे त्याला. मटणाला काय करतं, अशी रशी वड्याची भाजी होते. हे बघा कशी उकळी आलेली आहे. ह्या पद्धतीने रशी वड्याची भाजी बनवायची. हे बघा, या पद्धतीने अशी रशी वड्याची भाजी बनवायची. हे बघा, जास्त हलवायचं नाही, अजून थोडी उकळी येऊन द्यायची. बघा कशी तरी सुटते त्याच्यावर. ह्या पद्धतीने अशी तरी सुटते, ह्या पद्धतीने बनवा. चला ताट काढून बघू, रस्सी वड्याची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, अशी गरम गरम अशी रशी वड्याची छान अशी भाजी तयार झालेली आहे. मटणाला काय करता अशी त्याची चव आता उकळलेली आहे रशीवड्याची भाजी. आता बघू आपण चमचमीत अशी रशीवड्याची भाजी. बघा ह्या पद्धतीने बनवलेली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा गावची रेसिपी रशीवड्याची भाजी. बेसन पिठापासून बनवलेल्या वड्या आणि त्याची भाजी बनवलेली. बघा मटणालाही मागं सरकवून मटणासारखाच मसाला काढून ही भाजी तयार करून बघा, खाऊन बघा गावाकडची रेसिपी. आणि माझ्या चॅनलला लाईक करा. हे बघा, तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर बी खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, भात बी त्याच्याबरोबर. बघा टमाटे आणि कांदा आणि कैरी. आणि ही आपली गावची रेसिपी बाजरीची भाकर चपाती. तर आपण शक्यतो बाजरीच्या भाकरी खातो गावाकड, पण ही या प्रकारे मी केलेली आहे. तर अशीच रशीवडी तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्ते मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणी.